दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
खासदारकीची निवडणूक लोकशाहीमध्ये खासदारकीची निवडणूक ही केंद्राची असते, देशाची असते. विधानसभेची निवडणूक ही राज्याची असते, राज्याचे प्रश्न त्याच्याशी निगडीत असतात. जिल्हा परिषदेची निवडणूक ही जिल्ह्यापुरती मर्यादित असतात. ग्रामपंचायत ही गाव पातळीवरची निवडणूक असते. देशाचा विचार केला असता देशाचा विचार केला असता देशाला कणखर नेतृत्व पाहिजे. आज देशाचा इथे हे काढताना काही मंडळी इथं बोलतायत की हे दावे काढतायत की आमचा कारखाना चालू झाला नाही, हे झालं नाही, पण तो कारखाना का चालू झाला नाही ह्याला ह्याचं उत्तर पा-, पाहायला पाहिजे, ह्याच्यातलं बारकाईने पाहायला पाहिजे. आज आज देशाला खऱ्या अर्थाने गरज आहे कणखर नेतृत्वाची आणि ते नेतृत्व फक्त आणि त्या नेतृत्वाला भक्कम जर तुम्हाला कोण पाहिजे असेल, तुमचं एक मत तुम्ही अशा माणसाला मत द्या की ज्याच्यामुळे आपला पंतप्रधान कणखर असेल त्याला मत दिलं जाईल, जो विकासाचा विचार करेल अशा माणसाला मत द्यायचं असेल त्या विचारांशी सहमत असणाराच खासदाराला मत द्यावं. आणि माझं म्हणणं आहे, जर नरेंद्र मोदींसारखा कणखर नेतृत्व जर भारताला मिळालं असेल त्याच्या मागे खामठोक उभा राहणारा माझं मत अशा खासदाराला द्या की जो नरेंद्र मोदींचा देईल मत. आज त्याच्यासाठी नरेंद्र मोदींसाठी खासदाराला मत द्या. खासदार कोण आहे हे पाहू नका. आणि हे साखर कारखाने हे ते का केंद्राचे प्रश्न नाही, ते राज्याचे प्रश्न आहेत, ते राज्याने सोडवले पाहिजेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.